मंडळी, काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सत्ताधारी महायुतीची दाणादाण उडाली, तर महाविकास आघाडीच्या विजयाचा वारू राज्यात चौफेर उधळला. तसंच राज्यातील बहुतांश भागात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं. दुसरीकडं काही अपवाद वगळता सत्ताधारी महायुतीला राज्यातील बहुतांश भागात अपयशाचा सामना करावा लागला होता. महायुतीला राज्यात ज्या मोजक्या जिल्ह्यांमध्ये आपला प्रभाव दाखवता आला त्यापैकी एक जिल्हा आहे जळगाव. जळगावमधील जळगाव आणि रावेर या लोकसभेच्या दोन्ही जागांवर महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. तसंच तेथील बहुतांश विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीला आघाडी मिळालेली असल्यानं जळगाव जिल्ह्यामधून महायुतीच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. तर महाविकास आघाडीसमोर तिथं मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील विधानसभेच्या 11 मतदारसंघांमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे, तसेच तेथील संभाव्य आमदार कोण असू शकतात याचाच आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मागच्या काही वर्षातील जळगावमधील राजकीय चित्र पाहिल्यास तिथं भाजप हा प्रमुख पक्ष राहिलेला दिसतो, तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचंही ठराविक भागांमध्ये वर्चस्व होतं. मात्र गेल्या 2 वर्षांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात पडलेल्या फुटीनंतर जळगावमध्ये कुणाचं वर्चस्व राहील याबाबत वेगवेगळे अंदाज बांधले जात होते. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये तिथं महायुतीनं आपला वरचष्मा राखण्यात यश मिळवलं होतं. जळगाव जिल्ह्यातील राजकीय रचना पाहिल्यास तिथं लोकसभेचे जळगाव आणि रावेर हे 2 मतदारसंघ आहेत, तर विधानसभेचे चोपडा, रावेर, भुसावळ, जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर आणि मुक्ताईनगर असे 11 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी लोकसभेच्या दोन्ही मतदारसंघात नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपानं बाजी मारली होती. तर येथील 11 पैकी 4 मतदारसंघात भाजपा, 4 मतदारसंघात शिवसेना शिंदे गट, एका मतदारसंघात शिंदे समर्थक अपक्ष, एका मतदारसंघात अजित पवार गट आणि एका मतदारसंघात काँग्रेसचा आमदार आहे. त्यामुळे सध्या कागदावर तरी येथे महायुतीचं पारडं जड दिसत आहे. तसंच उल्लेखनीय बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीत येथील 11 पैकी 11 मतदारसंघांमध्ये महायुतीच्या उमेदवारांना आघाडी मिळाली होती. आता आपण जळगाव जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा क्रमवार आढावा घेऊयात. सुरुवात करूयात जळगाव लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांपासून. जळगाव लोकसभा मतदारसंघामधील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव शहर. जळगाव शहर मतदारसंघामध्ये भाजपाचे सुरेश भोळे हे विद्यमान आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जळगाव शहर मतदारसंघामधून भाजपाला तब्बल 61,000 मतांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघात भाजपा आणि संघाचं मजबूत जाळ आहे, त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत तिथून भाजपाचंच पारडं जड राहण्याची दाट शक्यता आहे. तसंच तिथं पुन्हा एकदा सुरेश भोळे यांनाच संधी मिळू शकते. पुढे जळगाव लोकसभा मतदारसंघामधील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव ग्रामीण. जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव पाटील हे विद्यमान आमदार आहेत. ते सलग 2 वेळा तिथून निवडून आलेत. 2019 मध्ये गुलाबराव पाटील यांनी अपक्ष चंद्रकांत अत्तरदे यांचा जवळपास 46,000 मतांनी पराभव केला होता.
तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत गुलाबराव पाटील यांनी महायुतीच्या उमेदवाराला तब्बल 63,000 मतांची आघाडी मिळवून दिली होती. त्यामुळं या मतदारसंघातही महायुती अतिशय भक्कम स्थितीत आहे. तसंच जळगाव ग्रामीणमधून शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील हे विजयाची हॅट्रिक पूर्ण करतील अशी दाट शक्यता आहे. आता गुलाबराव पाटील यांच्या पराभवासाठी कंबर कसून तयार असलेले उद्धव ठाकरे येथून कुणाला उमेदवारी देतात याबाबत तेथे उत्सुकता आहे. त्यानंतर जळगाव लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमळनेर. अमळनेरमध्ये अनिल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. अजित पवार गटात असलेले अनिल पाटील हे सध्या राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत. दरम्यान 2019मध्ये अनिल पाटील यांनी अमळनेरमधून भाजपाच्या गिरीश चौधरी यांचा सुमारे 8,500 मतांनी पराभव करून बाजी मारली होती. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अमळनेरमधून भाजपाला तब्बल 71,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे तिथून महायुतीचे उमेदवार म्हणून लढल्यास अनिल पाटील यांच्याकडे विजयाची संधी असेल. मात्र भूतकाळाचे दाखले देत भाजपा त्या मतदारसंघावर दावा करण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास तिथं रंगतदार समीकरणं आकारास येऊ शकतात. अन्यथा येथून महायुतीचा उमेदवारच विजय होण्याची अधिक शक्यता आहे. पुढे जळगाव लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे एरंडोल. एरंडोलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे चिमणराव पाटील हे विद्यमान आमदार आहेत. चिमणराव पाटील यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सतीश पाटील यांचा 18,000 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत एरंडोलमधून महायुतीच्या उमेदवाराला 22,000 मतांची आघाडी मिळाली होती. लोकसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आघाडी मिळेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र प्रत्यक्षात महायुतीनं मुसंडी मारली. महायुतीच्या जागा वाटपात एरंडोलची जागा शिवसेना शिंदे गटाला जाण्याची शक्यता आहे. तसंच तिथून पुन्हा एकदा चिमणराव पाटील मैदानात असू शकतात. मात्र त्यांना महाविकास आघाडीकडून कडवी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. मंडळी, जळगाव लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चाळीसगाव. चाळीसगावमध्ये भाजपाचे मंगेश चव्हाण हे विद्यमान आमदार आहेत. 2019मध्ये मंगेश चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजीव देशमुख यांचा अवघ्या 4287 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाच्या उमेदवाराला अवघी 16,000 मतांचीच आघाडी घेता आली होती. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत येथे अटीतटीची लढत अपेक्षित आहे. तसंच मंगेश चव्हाण यांना विधानसभा निवडणुकीत त्यांचे एक काळचे भाजपातील सहकारी उन्मेष पाटील हे आव्हान देण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास ही लढत अधिकच चुरशीची होईल. त्यानंतर जळगाव लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाचोरा. पाचोऱ्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे किशोर पाटील हे विद्यमान आमदार आहेत. 2019मध्ये किशोर पाटील यांनी अपक्ष अमोल शिंदे यांचा 2084 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महायुतीला केवळ 16,000 मतांची आघाडी मिळाली होती. ही बाब विद्यमान आमदार किशोर पाटील यांची चिंता वाढवणारी आहे. त्यातच विधानसभा निवडणुकीत किशोर पाटील यांच्या विरोधात त्यांच्या बहिणीला मैदानात उतरवण्याची पूर्ण तयारी ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे. त्यामुळं अशी लढत झाल्यास ती किशोर पाटील यांच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकते. मंडळी, इथपर्यंत आपण जळगाव लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा क्षेत्रांचा आढावा घेतला. आता आपण रावेर लोकसभा मतदारसंघामधील 5 विधानसभा मतदारसंघाकडे वळूया.
रावेरमधील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चोपडा. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या लता सोनवणे या विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये लता सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जगदीशचंद्र वळवी यांचा तब्बल 20,529 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांना तब्बल 63,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळं या मतदारसंघात सध्या तरी महायुतीचं पारडं खूप जड दिसत आहे. तसंच लता सोनवणे यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळून त्या विधानसभेवर पोहोचण्याची शक्यता अधिक वाटत आहे. पुढे रावेरमधील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर. रावेरमध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये शिरीष चौधरी यांनी भाजपाच्या हरिभाऊ जावळे यांचा तब्बल 15,609 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र रावेरमधून भाजपा आणि महायुतीला तब्बल 35,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळं काँग्रेसची ही जागा डेंजर झोनमध्ये आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून येथील उमेदवार बदलला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता काँग्रेस येथून कुणाला उमेदवारी देतं हे पाहणं उत्सुक्याचं ठरेल. त्यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भुसावळ. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या भुसावळमध्ये भाजपाचे संजय सावकारे हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत संजय सावकारे यांनी तब्बल 53,074 मतांनी विजय मिळवला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाला 41,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळं तिथेही भाजपा स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहे. भाजपाकडून संजय सावकारे यांना पुन्हा एकदा संधी दिली जाऊ शकते. तर महाविकास आघाडीकडून मात्र तिथून निवडणूक लढवण्यासाठी चेहरा घोषित करण्यात आलेला नाही. मंडळी, पुढे रावेर लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जामनेर. सध्या भाजपाचे संकटमोचक म्हणून ओळख असलेले गिरीश महाजन हे जामनेरमधील विद्यमान आमदार आहेत. तसेच गिरीश महाजन यांनी 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय गरुड यांचा 35,014 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाला 36,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही येथे भाजपा आणि महायुतीचे पारडे जड राहण्याची शक्यता आहे. तसंच इथून पुन्हा एकदा गिरीश महाजन यांना उमेदवारी मिळून तेच येथून आमदार म्हणून निवडून येण्याची शक्यता आहे. आता रावेर लोकसभा मतदारसंघातील शेवटचा आणि पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुक्ताईनगर. मुक्ताईनगरमध्ये अपक्ष चंद्रकांत पाटील हे विद्यमान आमदार आहेत. ते शिवसेना शिंदे गटात आहेत. 2019 मध्ये अत्यंत अटीतटीच्या लढतीत चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे यांचा पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुक्ताईनगरमधून भाजपाला 46,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे तिथेही महायुती स्ट्रॉंग आहे. मात्र त्या जागेवरून भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये वाद होण्याची चिन्हे आहेत. मात्र बंडखोरी न झाल्यास तिथून महायुतीचा उमेदवार विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता Jalgaon जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढती होऊन त्यात महायुती 4 पावलं पुढे राहण्याची शक्यता अधिक आहे. कारण तिथलं स्थानिक राजकारण सुद्धा महायुतीच्या घटक पक्षांसाठी अनुकूल आहे. तर विधानसभा निवडणुकीत तिथं महाविकास आघाडीला 2 ते 3 जागांवरच समाधान मानावं लागू शकतं. आता Jalgaon जिल्ह्यात सद्य परिस्थिती काय आहे आणि कुठल्या पक्षाचं पारडं जड राहू शकतं याबाबतचा तुमचा अंदाज आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.